चल उरक, उठ परी.
ही बघ टरबूज, ही बघ टरबूज, टरबूज, ही बघ. इथं उठली परी, ही बघ टरबूज, ही बघ मेकअप परी, ही बघ मेकअप परी, परी मेकअप बॉक्स धर.
आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईक शेअर सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनलला. परी झोपलेली,
तुझा मेकअप बॉक्स मी चाललोय घेऊन, तुझा मेकअप बॉक्स घेऊन चाललोय परी, तुझा मेकअप बॉक्स घेऊन चाललोय मी.
परी उठव रे. तुझं काय चाललंय बघू आपण.
परी
काय करते
बॉक्स घेऊन चाललोय मी,
ती? कोणाला
मेकअपचा बॉक्स घेऊन चाललोय मी.
पाणी तापतंय, चहा होतोय.
टरबूज बॉक्स, टरबूज बॉक्स परी, टरबूज मेकअप बॉक्स.
इकडं खूप मोठी जागा आहे.
ही बघ, ही बघ, गार लागतं का? बघ बघ, आहे ना? ही बघ, हे बघ, जर तुझ्या हातापाशी ठेवलंय का?
परी उठ, चल चल शाळेत जायचंय.
खा, तुझ्या हातापाशी ठेवलंय, धर, खा. नाही खायचं? धर ना, धर ना.
काय केलं?
एवढं गार नाही. तुझ्या हातापाशी असं इथं ठेवलं ना.
हा गारे उचलते इथं तिथं नको टाकू. तू तुझं उरके जा, तू तुझं उरके हो शाळेत जायला उरक.
धर ना परी टरबूज. ही बघ टरबूज.
चल परी, चल चल बाय,
तिकडं बी नाही आलं. आली
चल बाय, चल.
पक्का आली आज.
पक्का माझं बाबू येते है ना बाय. चल तर शाळेत जायचं आपल्याला. चल तू उरक रे, उरक सगळं.
ते सगळं टाकलं,
शाळेत जायचं, उरका लवकर पटक्यास. बाले मला चहा दे.
तिथं फुल भरलंय.
आता हे गाडी मटेरियल ठेवू दुकानामध्ये, जाऊ घेऊन सगळं. तर त्यांचं उरकत आहे.
मला
मला पटक्यास. तू काय करतो?
पाणी घेतलं.
तो खाली हो, खाली हो तू. बकेट आणि इथं, आणि इथं बकेट मी देते वतून.
काय
अरे मला दे ना चहा, जाऊ दे ना मला, दुकानात जायचंय म्हणा. तुला चहा प्यायचा नाही का? यांना उशीर आहे अजून जायला,
किती?
5-10 मिनिटं. यांना सोडून येऊ काय अगोदर? परीचं उरके बरं. चल. परी आली आमची, परी आली. परी थकली है ना? परी थकली ना? हा नीट बस ना, नीट बस ना वर सरकून. तू थकली ना? होय. परीला उचलून घेतलं, परी थकली.
हे बघ मी काय आणलं परी तुझ्या टिफिन मध्ये काय बघ. हे देखो, हे देखो. आहा,
त्याच्यात काय?
याच्यात शेव.
बघ काय टिफिन मध्ये.
अच्छा, टिफिन भरेल किती अच्छा, फुल भरी टिफिन दाबू दाबू.
दाबू दाबू भरी.
पुढं परी तू.
परी शू करी कर बाय. पिल्या, मला पाणी दे बरं. चहा हिला तर कवाच.
तर तिथं पाणी बाटल्या भरल्या सगळ्या टोटल, इतक्या छान बाटल्या मस्त आणल्यात काल.
पुढे.
मम्मी, भारी वाटतंय असं बाटल्या भरल्या.
पिल्या, बाटल्या दोन ठेव रे गाडी धर.
बघ कशा नव्या, एकाच कलरच्या नेत जा ना.
धर. धर पिल्या, बाटल्या ठेव गाडीत.
तुला
मी जाऊन देणार रे. ही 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 आणि ही मला दोन लागतात.
दोन न्यायच्यात का? इथले इथंच आहे. त्यांना लागतं दिवसभर पाणी, सारखं येतं ते पाणी न्यायला. एक एकच नेत जाऊ, काही लई लांब नाही, एकच बॉटल नेत जा.
बरं.
उन्हाने आता आहे ना ही होती, गरम होतं पाणी.
परीला आंघोळ ते घाल आणि चहा.
हा करल्या ए सोना,
आंघोळा जास्त लागतं पाणी.
अरे त्यात पाणी आहे, त्याच्यात गरम पाणी कर, गार पाणी होत.
मला हात धुवायला लागतं.
काय डोकं खातायस रे तुम्ही?
मला ते नाही, प्यायचं पाणी जास्त लागतं हात धुवायला.
हात तिथं नळ नाही.
नाही, पाणी संपलं.
संपलेत, पापा पशी यायचे हात धुवायला.
नाही, मी दोन बाटली घेऊन जातो.
बाटली मोठी पिल्ल्याला मी सगळं ती बिसलरी नेत जायची एक.
अरे ते गल्लासात घे, गल्लासात घे बाय.
ते बघ पाठीमागचं पाणी
तो गल्लास घे बाबू शान.
मग दोन्ही एकाच घेत जा.
हा घे गल्लास, हा घे दे दे, हा घे दे, घे गल्लास.
बिसलरी आहे ना, बिसलरी न्यायची त्या नळाने भरून हात धुवायला. हात धुवायला प्यायचं पाणी नाही वापरायचं बिलकुल.
घे, ह्यो घे ना गल्लास, ह्यो घे ना इथला.
आता मी उद्यापासून बोर चालू केला ना,
ते न घेऊ, हा हात घे, त्यो घे.
बोर चालू केल्यावर मी स्वयंपाकाला सुद्धा बोरचं पाणी भरून घेत जाईन आता स्वयंपाकाला.
चल धर हा.
फक्त प्यायला वापरायचं हे पाणी. मेरा बच्चा उठ गया तू?
चहा.
गुड मॉर्निंग बाबू. Morning, good morning.
पिल्याचं आता यांना सोडायचं शाळेत. बघा ते चाललेत लेकर. चला
Bye.
पिल्या, गेट वट रे.
उतरो उतरो जल्दी. तुमच्या तर त्या शेंबड्या नवीन चालायला लागलेल्या लेकरा.
आता आलो पोरांना सोडून शाळेत. आता गाडीवर टाकू हे मटेरियल सगळं, ठेवूया मटेरियल गाडीवर. हिचं काय चाललं बघू. हे काय करते? हा, ते कटिंग करणार आहे प्लेन टॉप.
मी नाही, मला कुठं, मी लय शायनिंग मारते. आजपासून अजिबात यायचं नाही माझ्याकडे कधी.
दुकान पूर्ण लावलंय, पूर्ण लावून झालंय, मागास लावलंय, त्याच्यावर एक दोन गिऱ्हाईक केले. आता बसलोय दुकानावर, बघू गिऱ्हाईक येतंय का कसाच. सध्या उन्हाळा असल्यामुळे स्लेकच आहे व्यवसाय चालू, पाहिजे तसा नाही आहे. उन्हाळ्यामध्ये खूप फास्ट धंदा होतो. मित्र आला, बघू आता याचं काय.
नाही नाही, 350ला आहे, पण द्यायची किंमत.
325 दे, 25 कमी दे मित्रासाठी. अजून याच्यापेक्षा काय करायला पाहिजे? आ
कोणचं भारी वाटन बरं या दोन्ही?
सगळेच भारी आहेत.
नाही नाही, त्याला भाकरे हीच टाका आपल्याला.
ते टाकू, टाकायला काय झालं?
2 रुपये जास्त गेलेले जमते, बरोबर का नाही?
टिकायला पण चांगले, जास्त दिवस जात आहे कवर, टिकायला चांगलं आहे.
हा, किती दिवस? आणि त्या ती आहे का पलीकडे कलर त्या?
कोणचा
हा, इथं आहे ना.
त्याच्यात मार्जिन नसते पिसात त्या.
आज ती मला माहिती राव, आम्ही म्हणजे तुमच्याकडे यायचे म्हणजे येडे आहेत का मग आम्ही?
आता चांगली क्वालिटीत पैसे नसते दादा.
बरं, कोणचं टाकू या दोन्ही? त्या पट्टीला कॉमन कलर ह्यो होईन का?
रेड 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 पट्टीला कॉमन कलर रेड, रेड टाक.
ह्यो का आहे ना?
हा रेड टाक. कवर रेड मध्ये ह्या गाड्या शिटावर. तो गेला विमल आणायला गाडी ठेवून, माझीच गाडी घेऊन गेला, कुठं गेला काय माहित. चला कवर टाकूया एवढं टाकले. पण असे लोक भंगार काम करतात. असं क्रॅक असलं का, असं फायबर लागत असलं का मग फाटत लवकर कवर. मग त्याला हे काय हे गादी चिकटायची, अशी अशी चिकटायची आणि हे वरून कवर टाकायचं, मग ते खराब होत नाही अशी गादी टाकल्यावर. पण लोक येडावाकडा देतात करून, असं होतं. मित्रांना गाडी नाही दिली, प्रॉब्लेम येतो लय. गिऱ्हाईक ओळखीचा होता, त्याला गाडी नाही म्हणता येत नाही, मित्रच होता म्हणजे लहानपणीचा. त्यांनी गाडी घासून आणली, इथं आली का गाडी पडली, एकामेकाला गाडी घासली, पूर्ण गाडी घासली. तुम्हाला आता दाखवलं होतं ना मी, पूर्ण गाडी घासली. आणि अजून 2-3 वर्षच झाले त्या गाडीला. हे काय इथं घासली, हे काय इथं गाडी घासली. जाऊ दे म्हणलं आता, होऊन गेलो काय, होऊन गेल्यानंतर बोलून काय उपयोग नसतो. काहीच बोललो नाही मी त्याला. त्याला एवढं म्हणलं की मी तुला गाडी दिली, त्या जागा दुसरा असं तर दिली नसती. तर गिऱ्हाईक झाला आज 2-3. पहिल्या वेळेस यूट्यूब चॅनलवर आला असाल तर माझ्या भावांना लाईक शेअर सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनलला, तुमचा सपोर्ट राहू द्या. तर चला बाय बाय.